काजळ या गरमीमध्ये टिकत नाही का? ते खाली येऊन डार्क सर्कल्स असल्यासारखं दिसतं का? खूप विचित्र दिसतं, ते टिकत नाही. तर तुमच्यासाठीच आहे मग हा व्हिडिओ. मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे दोन ट्रिक्स की तुमचं काजळ कसं टिकून राहील, सात ते आठ घंटे टिकून राहतं. तर काय करायचं, जे आहे तुमच्याकडं काजळ ते लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर काय करायचं, नंतर तुमच्याकडं जे आयशॅडो पॅलेट आहे त्याच्यातला ब्लॅक कलर घ्यायचा आणि तो जिथं आपण आयला काजळ लावून घेतले त्याच्या थोडंसं खाली म्हणजे वॉटर लाईनच्या खाली ब्लॅक आयशॅडो लावून घ्यायचा, जेणेकरून ते काजळ ड्राय होईल आणि खाली उतरलं तरी तिथंच अडवलं जाईल. आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली लावायचं आपलं कोणतंही कॉम्पॅक्ट पावडर किंवा जे तुम्ही काही पावडर वापरत असाल ते पावडर, की ती स्किन ड्राय पडेल आणि तिथं घाम न ये घाम येणार नाही. घाम आल्यानंतर काय होतं, ते काजळ खाली उतरतं आणि ते चांगलं दिसत नाही. तर दुसरी ट्रिक आहे की आपण काजळाच्या ऐवजी आयलायनरचाही उपयोग करू शकतो. तर आयलायनर काय असतं, लगेच दोन मिनटं थांबलं का ड्राय होऊन जातं. एक दोन मिनटं नाही, एक मिनटं थांबलं तरी ड्राय होऊन जातं. आपलं काजळ कसं क्रीमी असतं, त्यामुळं थोडाही घाम आला की खाली उतरतं, त्यामुळे त्याला ड्राय करण्यासाठी आपण आयशॅडो लावला आहे. तसं इथं आयलायनरला काहीच लावायची गरज नाही, फक्त तुम्ही आयलायनर लावू शकता. थोडंसं वॉटर लाईनच्या खाली लावून घ्यायचं, एकदम वॉटर लाईनला लावायचं नाही, नाही तर डोळ्याला त्रास होईल. तर आवडले असेल तर.